राजाधिराज छत्रपती शिवराय दुर्गपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टावधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शास्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर राजाधिराज महाराज श्रीमंत श्री छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. महाराज गडपती गज अश्वपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अष्टप्रधान वेष्टित अष्टवधान जागृत न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावंत सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज राजा शिवछत्रपती महाराजांचा विजय असो, विजय असो, विजय असो. छत्रपती शिवाजी महाराजांबाबत प्रामुख्याने महत्त्वाच्या तीनच गोष्टी सांगितल्या जातात. अफजल खानाचा वध, अफजल खानाचा कोथळा बाहेर काढला, शाहिस्ते खानाची बोटे छाटली आणि आग्र्याहून सुटका. त्यापेक्षा देखील महाराजांबद्दल खूप काही बोलावंसं वाटतं. आपल्या आईला जिजाऊ माँसाहेबांना सती जाण्यापासून रोखणारे छत्रपती शिवराय सामाजिक क्रांती करणारे होते. रयतेच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लावता कामा नये हा आदेश देणारे लोकपालक राजा होते. सर्वप्रथम हातात तलवारीबरोबरच पट्टी घेऊन जमीन मोजून तिची नोंद त्यांनी ठेवायला सुरुवात केली. असे उत्तम प्रशासक होते. विनाकारण व विनामोबदला झाड तोडल्यास नवीन झाड लावून जगवण्याची शिक्षा देणारे पर्यावरण रक्षक होते. समुद्र प्रवास करण्यास हिंदू धर्मात बंदी होती. तो विरोध पत्करून आरमार त्यांनी उभे केले व आधुनिक नौदलाचा पाया रचून धर्मापेक्षा देश मोठा हा संदेश देणारे स्वधर्म चिकित्सक होते. मुहूर्त न पाहता अशुभ मानल्या गेलेल्या अमावास्येच्या रात्री सर्व लढाया करून त्या सर्वच्या सर्व लढाया जिंकून अंधश्रद्धा निर्मूलनाचा संदेश देणारे देखील राजा छत्रपती शिवराय होते. अंधश्रद्धा निर्मूलनाचा संदेश देणारे चिकित्सक राजे शिवराय होते. तीनशे पन्नास वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांनी सुरू केलेली शिवकालीन पाणी साठवण व्यवस्था आजही तितकीच प्रभावी आहे. जलतज्ञ राजे छत्रपती शिवराय. तीनशे पन्नास वर्षापूर्वी दळणवळणाचे कोणतेही साधन नसताना अभेद्य असे शंभरहून अधिक गडकिल्ल्यांचे निर्माते व उत्तम असे अभियंते राजे शिवछत्रपती. सर्व जाती धर्मातल्या मावळ्यांना समान न्याय देत सामाजिक क्रांतीचा पाया रचणारे राजे छत्रपती शिवराय. संपूर्ण विश्वात फक्त छत्रपती शिवरायांच्या दरबाराच दरबारामध्येच मनोरंजनासाठी कोणतीही स्त्री नर्तिका नव्हती. कोणतीही स्त्री नर्तिका हिने नृत्य केलेलेच नाही की मद्याचे प्याले देखील रचविले रिचविले केलेले नाहीत. परस्त्री माते समान मानत महिलांना सन्मानाने वागवणारे मातृभक्त नारीरक्षक छत्रपती शिवराय. खऱ्या अर्थाने ते लोकराजे होते, कारण ते धर्म जातीच्या पलीकडे जाऊन सर्व जनतेचे स्वप्न अगदी स्वतः पाहत होते. सुखी जनतेचे स्वप्न ते पाहणारे राजे होते. हीच खरी त्यांची शिवशाही होती. हीच त्यांची खरी शिवशाही होती, राजनीती होती. खऱ्या अर्थाने ते लोक राजे होते, लोकांचे राजे होते छत्रपती शिवराय. तमाम शिवप्रेमी बांधवांना शिवजन्मोत्सवाच्या सहस्रकोटी शिवसदिच्छा शिवसदिच्छा.